तुम्हालाही मराठी चित्रपट आवडतात का? तुम्हालाही फर्स्ट डे फर्स्ट शो बघण्याची आवड आहे का? मग एप्रिल महिन्यात येणारे हे नवे कोरे चित्रपट फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. एप्रिल महिन्यात कोणत्या तारखेला कोणता चित्रपट प्रदर्शित होणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, अशी ही जमवा जमवी. खूप वर्षांनंतर दिग्गज अभिनेते अशोक सराफ आणि वंदना गुप्ते यांची जोडी रुपेरी पडद्यावर या सिनेमातून एकत्र दिसणार आहे. प्रेमकथेवर आधारित cinema जर आवडत असेल तर एका नव्या प्रेमाची नवी परिभाषा आपल्याला लवकरच अनुभवायला मिळणार आहे. नव्या दमाच्या तसंच अनुभवी कलाकारांचं मिश्रण असलेल्या या चित्रपटाचं पोस्टर पाहून मात्र उत्सुकता वाढली आहे. थोडी खट्याळ, गोंडस, हळवी अशी ही अनोखी गोष्ट लोकेश गुप्ते आपल्यासमोर पडद्यावर घेऊन येत आहे. आता ही जमवाजमवी नक्की कसली आहे, कोणाची आणि कशा प्रकारे होणार आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे, जे दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला कळेलच. नंबर दोन, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. स्त्री मुक्तीची जाणीव निर्माण करत प्रेरणा देणारा हा चित्रपट आहे. संत मुक्ताबाईंचं आणि त्यांच्या कुटुंबाचं प्रेरणादायी चरित्र उलगडून दाखवणारा दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा cinema आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपटाच्या पोस्टरमध्ये संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत मानस बेडेकर आणि मुक्ताईच्या भूमिकेत चिमुकली इश्मिता जोशी दिसतीये. आई वडिलांच्या देहत्यागानंतर घर सांभाळण्याची जबाबदारी मुक्ताबाईंवर पडली. आपल्या भावंडांची जणू ती माऊलीच झाली. पुढे मुक्ताई चौदाशे वर्षांच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली. मुक्ताबाईंचं साधेपण, अर्थपूर्ण विचार आपल्याला आजही विचार करायला भाग पाडतात. देहरूपाने संपले तरी कार्यरूपाने संजीवन असलेल्या मुक्ताबाईंच्या कार्य आणि विचारांना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला हा cinema चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. नंबर तीन, सुशीला सुजित. बहुचर्चित मराठी चित्रपट सुशीला सुजित लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात अमृता खानविलकर, गश्मीर महाजनी, स्वप्नील जोशी दिसणार आहेत. तर बरेच कलाकार अजून गुलदस्त्यात आहेत. तसंच या चित्रपटात अमृता पहिल्यांदाच आयटम सॉन्ग करणार आहे. या चित्रपटाचं नाव जरी सुशीला सुजित असलं तरी हे नाव ऐकण्या किंवा वाचण्यापेक्षा बघण्यात खूप गंमत आहे. ती काय गंमत आहे हे तुम्हाला अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला चित्रपटगृहात पडद्यावर दिसणारच आहे. नंबर चार, देव माणूस. मल्टीस्टारर मराठी चित्रपट देव माणूसची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. यात महेश मांजरेकर, सुबोध भावे, रेणुका शहाणे आणि सिद्धार्थ बोडके हे कलाकार झळकणार आहेत. चित्रपटाबाबत दिग्दर्शक तेजस देवस्कर यांनी सांगितलंय की देव माणूस प्रेक्षकांना भावनिक प्रवास घडवून आणेल. तर ट्रेलरमध्ये अभिनेते महेश मांजरेकर यांचा खूपच साधा लुक आहे, पण त्यांची भेदक नजर त्यांच्या भूमिकेची गंभीरता सांगते. अभिनेत्री रेणुका शहाणे यांचा मायाळू, सरळ, मनमोहक चेहरा लक्ष वेधून घेणार आहे. तर सुबोध भावे यांचा पोलिसाच्या भूमिकेतला लुक हटके.
तसंच अभिनेता सिद्धार्थ बोडखे त्यांच्या हसण्याच्या शैलीने सिनेमाचं आणि त्यांच्या भूमिकेचं रहस्य वाढवतो. तेव्हा दिग्गजांची मांदियाळीच या चित्रपटामध्ये आपल्याला पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सिनेगृहात पाहायला मिळणार आहे. नंबर पाच, झापूक झुपूक. बिग बॉस मराठी सीझन पाचचं पर्व जिंकताच कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला घेऊन मराठी cinema करत असल्याची घोषणा केली आहे. या सिनेमाचं नाव झापूक झुपूक असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. माघी गणेश जयंतीच्या मुहूर्तावर सिनेमाचं पहिलं मोशन पोस्टर रिलीज करत सिनेमाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. लाल रंगाचं जॅकेट आणि कुर्ता, गळ्यात सोन्याची चेन आणि दुसऱ्या हातात भलं मोठं घड्याळ आणि डोळ्यावर गॉगल लावून स्पीकरवर बसलेल्या सूरजचा कडक अंदाज पोस्टरवर पाहायला मिळतोय. आता या सिनेमाची कथा काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक आहे. तेव्हा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला हा cinema चित्रपटगृहात पाहण्यासाठी सज्ज व्हा. या सगळ्या चित्रपटांचे ट्रेलर नक्की बघा. तुम्हाला काय वाटतं, हे चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट होतील की नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वशिला पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.